तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्लॉगमध्ये, नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज आम्ही आत्ताच फर्स्ट शिफ्ट मारून आलो आहे, कारण की आमची फर्स्ट शिफ्ट सुरू झालेली आहे. जरा थोडा व्हिडिओ काढायला प्रॉब्लेम होईल, आपला व्लॉग काढायला प्रॉब्लेम होईल आपल्याला. काल तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती, ती आज 100% दाखवून. तो माणूस आला नाही अजून, आल्यावर दाखवून 100%. और ये ऐसा बहुत अच्छा आ रहा था, इसलिए कर रहा हूँ वीडियो इधर, बाकी कुछ नहीं है. और मेरे साथ में क्या ये जिबरिया है, इसका नाम क्या है मैं क्या जिबरिया, ये इसका नाम है जिबरिया, इधर आ रही, ये इसका नाम जिबरिया है. आज हम लोग नहीं क्या खोटा बोलेंगे डायरेक्ट, जितना खोटा बोलता रहेंगे उतना खोटा बोलेंगे. शुरुआत इससे करते हैं, बाकी इससे जे खोटं बोलते हैं तेवढं एक खोटं बोल.
काय बोलावं खोटं आता?
हां, तो नाव सांग.
माझं नाव जुबेर.
खोटं बोलायचं आहे, खरं नाही सांगायचं आहे. हां कर, सांग खोटं सांग.
माझं नाव अजय.
अजय अजय अजय, इसका नाम क्या है? अजय हो. और इसका गर्लफ्रेंड का नाम क्या है?
साक्षी.
हाँ, इसके गर्लफ्रेंड का नाम साक्षी है. अपन टीलू भाई को और अक्षय को भी विचारेंगे, सबको विचारेंगे. पहले इससे शुरुआत की थी अपन ने. इसका गर्लफ्रेंड का नाम क्या है? क्या है? साक्षी है.
साक्षी.
और इसका नाम है अजय. इनकी शादी कब होने वाली है? लव मैरिज है इनका, वो जल्दी होने वाली है.
लव मैरिज.
कभी होने वाली है?
3-4 साल लगेंगे उसको अभी.
3-4 साल लगेंगे. और क्या है, बाल बच्चे होने को कितने टाइम लगेगा?
2 साल.
ओ 2 साल, 2 साल, इनको 2 साल लगेंगे. और टीलू भाई को बहुत जल्दी होने वाली है, क्योंकि टीलू भाई की शादी बहुत जल्दी
जल्दी होने वाली है.
<laughs> टीलू भाई की शादी बहुत जल्दी होने वाली है. क्योंकि बताओ क्या दोस्तों, क्यों होने वाली है? तो मैंने बताया ना, वो इतना मारेगा ना मेरे को, इतना मारेगा ना, इतना मारेगा ना कि साल्टी निकाल देना मेरे को. और मुझे एक बात बताओ, मैं तुम्हें क्यों बताऊँ, क्यों बताऊँ? चालेल नाही, एक चालेल, एक झालं टमरेला दिसतंय. तुम्ही समजताल संडासला जायचं टमरेला, तो नाही बरं का. तर दोस्तो, लोक एवढा भारी उरला ना, एवढा खतरनाक उरला, काय सांगा तुम्हाला डायरेक्ट. आता सूर्य तर मावळला समजा, हे दाखवतो तुम्हाला सूर्य तर मावळला, काही विषय नाही. ऐ ऐ ऐ साला, हां ओके, ये देखो इतना खतरनाक लोक येतो. फोटो बिटो काढायला आहे त्याला. आता पोर नव्हते, मी काढायला विसरलो होता.
अरे तू आहेस एवढा काळा की उजाडात बी दिसत नाही.
शपथ. आपल्याला तो दोस्तों हम अभी बना के खाने वाले हैं, म्हणजे बनवून खाणार आहे. गॅस बी जाणार चालले, सकाळची नाश्त्यासाठी बनवणार आहे, पण मग आज संध्याकाळचा पण जेवण बनवणार आहे. आणि गॅस आणायला चालले सध्या ते. आता गाडी काढली आणि तुम्हाला दाखवतो हे बघा.
ये देखो, ये जुबेर है और बाकी ये टिलियानी, ये दोनों जा रही, तीनों जा रही है, तीनों जा रहे, तिघं चालले ते. आणि गॅस बीस आणायला आता. हो, आता या स्वयंपाक बियपाक जमतो की नाही, तर स्वयंपाक जमतो की नाही बघू त्यांना. आणि बाकी तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे, मेन गोष्ट आहे ही. काल दाखवणार होतो पण आज दाखवणार आहे. ते सध्या ओटीला थांबेल तिकडं. किती, 7, 7:30, 8 वाजता येईल. 8 वाजता दाखवतो तुम्हाला क्या विषय तो, बहुत बडा विषय.
मित्रांनो, ते गॅस आणायला कशी गेले माहिती का? तुम्हाला त्या व्हिडिओ किती वाजले असेल, 5-6 तरी वाजले असेल उजेडात तेव्हा. आता वाजले 8, अजून गॅस यायचा पत्ता नाही. आणि ते आपण त्यांना प्रश्न विचारणार होतो, ते पण मग राहूनच गेले, कारण की टिलूबाई नाही म्हणे. ते म्हणे मग रिकामं अवघड होऊन जाईल म्हणे, आपण खोटं बोलायला नंतर तो प्रश्न एवढे चांगले, त्याच्यामुळं ते कॅन्सल झालं. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती. अजून तो कुलदीप डॉन काही आलेला नाही आहे. कुलदीप डॉनचा विषय तो खूप मोठा विषय. आता दाखवायच्या ऐवजी तुम्हाला सांगूनच दिलं असतं, पण मग जे पायाला मजा आहे ना, जी पायाला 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 मजा आहे ना, ती सांगण्यात नाही आहे. त्याच्यामुळं आल्यावर दाखवतो, नाहीतर मग आल्यावर ते ओटीऊन झोपलेच राहीन. काय करायची कळानी. बघतो, जर झालं तर दाखवतो, नाहीतर आज पण तसं राहीन पेंडिंगला. नाही, आज नाही झालं ना 100% मी तुम्ही शेवटपर्यंत पहा, तुम्हाला सांगून देतो काय विषय होता. आता सध्या गॅसचं ती कॉन्ट्री करून घेऊन पैसे घेऊन जायले, काही येत नाही वाटतं गॅस. पैसे आणि ते तिकडं कॉन्ट्री मी पण दिले, माझ्याकडे तर काही पैसे नव्हते, मी पण दिले, पण बाकीच्यांनी जमा करेल ना. बाकी मग पाहू आपण काय होतो, गॅस येतो का नाही तर काय. तुम्हाला गोष्ट सांगायची राहिली. याला म्हणते पांढऱ्या कार्डला अटेंडन्स कार्ड, म्हणजे पंचिंग कार्ड. ते आम्ही कंपनीत गेल्याबरोबर पंच करावं लागतं, तेव्हा आमची अटेंडन्स लागते. सकाळी काय केलं, घाई गडबडीमध्ये पॅन कार्ड घेऊन गेलो. तिथे जवळ मशीनला पंचिंग करवलं, पंचिंगच आहे नाही मिळालं, कसं काय भरलं अशीच. एवढं ते येडा आहे मी. सकाळी हसू आलं मला.
लय मोठा तीर मारला तू, सांगू बी असं राहिला. लय मोठा तीर मारला तो, लय मोठा तीर मारला का असं एवढं मोठ्यापणानं सांगू राहिला. चालला कुठे सांगायला.
नहीं, वो तीनों ने फाइनली गैस लाए हैं. गैस दिखा है ना तुम्हारे को, ये देखो, ये मेरे आंग में ये गैस है. <laughs> हाँ
लॉकडाऊन
ये भाई 450, ये इसको बोलते गैस.
450. कोण आणलं?
इन्होंने गैस लाई.
एकच आणलं.
भरता दे. अरे पहिले चिंगम तू तोंडातलं चाललाय शिकवाला. मित्रांनो खरं सांगतो, स्वतःच्याच व्हिडिओला रोस्ट करायला, रोस्टने असंच शिल्लक करायला लय मजा येऊ, लय मजा येईल. फर्स्ट टाईम केलं मी असं रोस्टिंग बिस्टिंग, एवढं प्रॉपर रोस्टिंग नाही आहे, पण मग मजा आली मला माझ्याच व्हिडिओला रोस्टिंग करायला. बाकी कुलदीपचं सांगायचं होतं की कुलदीपने टकली केली तेच सांगायचं होतं. त्याचे उजळा चमन दाखवायचा होता तुम्हाला, एवढा खतरनाक दिसू राहिला तो, ते दाखवायचं फक्त. आणि बस आज गॅस पण नाही आणला, ते अशीच गेले. गॅस नाही आणला, काहीच नाही आणलं, नुसतं हसीवरून मला आज सकाळपासून हसी राहिलं, कंपनीत बी हसू राहिलो, यूट्यूब बी हसू राहिलो, रडतो बिडतो काय काय माहिती बुवा आता. ठीक आहे, आजचा व्लॉग एवढाच. जय महाराष्ट्र, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. आवडला असेल तर लाईक 100% करा. टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.